जालन्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी घेतली ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट. दीपक रणवरे यांचं मागील चार दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. रणवरे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या मागणीसाठी दीपक रणवरे बसलेत आमरण उपोषणाला. जालना येथील वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आज दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता ब्राह्मण समाजाचे उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट घेतली आहे. दीपक रणवरे यांचं मागील चार दिवसापासून ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. रणवरे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून अद्याप त्यांच्या उपोषणाची प्रशासनाने दखल घेतलेली नाहीये. दरम्यान आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष डेव्हिड घुमारे आणि त्यांच्या सहकार्यांनी उपोषणकर्ते दीपक रणवरे यांची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे. शासनाने ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करावे अशी मागणी यावेळी डेव्हिड घुमारे यांनी केली आहे.
दादा, ब- गेल्या पाच दिवसापासून ब्राह्मण समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी, मात्र सरकारकडून कुठे इथं दुजाभाव होतोय का?
ब्राह्मण समाजाला महामंडळ मिळावं यासाठी आमचे दीपकजी नन्नवरे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची दखल आतापर्यंत जर शासन घेत नसत तर ही अत्यंत निंदनीय गोष्ट या ठिकाणी घडत आहे. कारण चौदामध्ये पासून तर आतापर्यंत बी जे पीचं त्या ठिकाणी गव्हर्नमेंट आहे. या ठिकाणी त्यांची रास्त मागणी आहे की या ठिकाणी महामंडळ झालं पाहिजे. आमची त्या ठिकाणी बाळासाहेबांची भूमिका आहे, आमचे नेते आदरणीय बाळासाहेबांची, की यांचा सर्वे झाला पाहिजे, यांच्यामध्ये पॉवर्टी लाईन ठरली पाहिजे आणि जो समाज त्या ठिकाणी महामंडळ मागतोय त्याची गरज आहे म्हणून त्या ठिकाणी तो मागतोय आणि ते देणं शासनाची गरज आहे. शासन या सर्व गोष्टींना त्या ठिकाणी बगल देत आहे, त्यांना सिरियस घेत नाही आणि आजपर्यंत या उपोषणाकडं कुठल्याही राजकीय नेत्याने या ठिकाणी डुकून पाहिलं नाही, कारण इथे मताचं राजकारण त्यांना करता येत नाही. इथे समाजाच्या आर्थिक विकासासाठी राजकारण आहे, त्या ठिकाणी नेत्यांची गैरहजेरी आहे. म्हणून माझी इथल्या शासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या संदर्भातल्या आर्थिक महामंडळासाठी सर्वे सुरू करावा आणि ताबडतोब त्या ठिकाणी महामंडळ अस्तित्वात आणावं, ही वंचित बहुजन आघाडी जालना जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो. आणि जर शासनाने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाने त्यांच्या पाठीशी उभं राहून या आंदोलनाला अधिक तीव्र कसं करता येईल याच्याकडे आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊ.